आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रावर चालणारी लोक आहोत. आपण असं जातीय भेद करतोय सगळ्यांमध्ये. माझं असं म्हणणं आहे की समानता ठेवली पाहिजे. तर आपण जर एक विचार केला ना, तर छत्रपती शिवरायांनंतर जेवढे काही क्रांतिकारी घडून गेले ना, सगळे छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांवरती चालत होते. लॉकडाऊन नंतर आपण एक विचार केला, लॉकडाऊन मध्ये सगळे असे बसलेले होते, बरोबर आहे, एक फॅक्ट, रिअल फॅक्ट, सगळे असे बसलेले होते, सगळ्यांच्या हातात मोबाईल होता, सगळ्यांना रील सेक्शन माहिती झालं, बरोबर. त्याच्यानंतर एक विशिष्ट रील्स चालू झाले, त्या रील्सचं मी नाव घेणार नाही, पण याच्या आधी छत्रपती संभाजीनगरचे जेवढे काही युवक असतील त्यांनी मला सांगायचं की मुस्लिम धर्माने छत्रपती शिवरायांना कधी शिवीगाळ केली असं ऐकायला आले का? मला तर नाही आलं. कोणाला आले का? नाही. मग आत्ताच का, लॉकडाऊन नंतरच का? जर समजा मी मराठा धर्मावर जर किंवा हिंदू धर्मावर जर टीका केली तर तो धर्म माझ्या धर्मावर टीका करणार, करणार की नाही करणार? मग तुम्ही जर त्यांच्या धर्मस्थळावर टीका करत असाल तर ते तुमच्या धर्मस्थळावर टीका करणार 100%. ठीक आहे. तर पहिले आपल्यात परिवर्तन करा, आपण चुकतोय. ठीक आहे. महाराजांनी कधीच शिकवलं नाही की कोणत्या धर्मावर, विशिष्ट धर्मावर टीका करा. महाराजांना जर कुराणाचं पान जरी सापडलं ना पान, तरी ते विशिष्ट त्या योग्य हाती ते द्यायचे. ठीक आहे. महाराजांनी एवढं द्वेष असं फाडून फेकून दिलं असतं ना त्यांनी. जसं त्यांनी स्वतःच्या धर्माच्या सगळ्या ग्रंथांचा जसा आदर केला ना, तसं दुसऱ्या धर्माचा त्यांनी अनादर कधीच शिकवला नाही. महाराजांनी द्वेष केला तो फक्त विचाराचा, विकृत विचाराचा, अफजल खानाच्या विचाराचा, औरंगजेबाच्या विचाराचा, विचारांचा केला, धर्माचा नाही.